उमरखेड शहरातील दयानंद कॉलनी कवडासाबाबा एरिया मधील रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून स्थानिक गेल्या 10 वर्षापासून सिमेंट रस्त्याची मागणी करत आहेत. निवेदन आणि अर्ज देऊन सुद्धा प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. काही स्थानिक नागरिकांची आपण प्रतिक्रिया पाहू, त्यांचे काय म्हणणे आहे ते.
देखो कितने चिक्कड़ में ट्रक आ रहे जा रहे, कीचड़ कीचड़, रोड नहीं, कुछ नहीं, कैसे जाएंगे कैसे आएंगे। रात ट्यूशन वाले बच्चे गिर जा रहे हैं, यहाँ दुनिया का पानी हो जाता है, कैसे रहना है यहाँ, किसी में जान होगी हमारी तो सही। चिक्कड़ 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 चिक्कड़, कोई ट्रक रात में 3-3 4-4 बजे आते हैं, घर के सामने से पूरा चिक्कड़ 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 चिक्कड़। हाँ, इतना पानी में रह रहे, कैसा करेंगे? कोई नगर पालिका आती नहीं, वोटिंग मंगने को आ जाती बस हो गया। और नाला देखो पीछे कितना बह के जा रहा है, पत्थरे नाले सांप बिच्छू, कैसे रहेंगे बापा यहाँ, बहुत परेशान हो गए। कोई मुरम डालता नहीं, कुछ डालता नहीं।
रोड नाल्या काही पाणी कसं लेकरांना जावं इकडं, जाणाऱ्या येणाऱ्यांना कसं जावं इकडं. दोन तीन लेकरं काल पडले तशी चिखलानं. हे पाणी पहा इकडं आणि पाणी बाय याच्यामध्ये पाणी बी आहे रोडमध्ये. हे पाहिजे, हे टोंगळ्या उडाले गड्डे झालेले आहेत. हे पाहिजे, हे गाडी उभी आहे शाळेची. हे दोन तीन लेकरं पडले. पहा आता जाणाऱ्या येणाऱ्यांना कसं जावं. हे बा पाण्यात उभा आहो मी, गाडी पशी उभा आहो. पहा इकडं बाय गाडी, हे बा शाळेची गाडी. दोन तीन लेकरं काल पडले चिखलानं. जाणाऱ्यांना पहा आता तुम्ही येऊन पहा आणि मग पहा आता किती रोड खराब झाला आहे.
धाडस 007 मराठी न्यूज उमरखेड.